गेळे जमीन वाटपानंतर महायुतीत श्रेयवादाचा संघर्ष पेटलाय. भाजप आणि शिवसेनेत हा वाद सुरू झाला असून भाजपचे संदीप गावडे यांनी रवींद्र चव्हाण यांनी तर शिवसेना जिल्हाप्रमुख संजीव परब यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी हा प्रश्न सोडवल्याचा दावा केला आहे.
काल गेळे ग्रामस्थांना सन्माननीय आमचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या सर्व काल त्यांना ते सुपूर्द करण्यात आले. हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून गेळे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे ज्यांच्या हस्ते काल ह्याचं वाटप झालं त्यांचेही मनापासून आभार मानतो. 385 दिवसाचा हा प्रवास होता. या प्रवासातले तुम्ही हे विषय काही सांगताय, त्या प्रवासात अनेक टप्पे आले आणि ते सर्व टप्पे पार करत आलेल्या प्रश्नांना उत्तरं देत आम्ही हे सगळे विषय पूर्णत्वाला नेले.
श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गेळे गावाविषयी एक निर्णय झाला आहे की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळे हे स्वतंत्र झालं, ते स्वतंत्र झालं, स्वतंत्र कोणी केलं त्याचं नाव घेणंसुद्धा तेवढंच अपेक्षित होतं. शासन निर्णय हा सगळ्यात हा 2023मध्येच झालेला आहे आणि हे 2025 आहे. 2-3 वर्षांनी येऊन मी केलं, मी केलं, काय केलं, केलं काय? प्रेस घेऊन सांगितलं की समान वाटप झालं, स्वतंत्र झालं आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत हे केसरकर साहेब आहेत तिन्ही गावाचे, ते सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा मीटिंग झाली 2022ला रोजी बैठक झाली, त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केले. गावाच्या सरपंच त्या कमिटीत आहेत, सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहेत. त्याच्यामुळे हे मी केलं त्या 365 दिवसात हे झालेलं नाही किंवा 6 महिन्यात असं होत नाही. त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आविर्भाव ते आणतायत. पण या जनतेला माहिती आहे केसरकर ह्यासाठी 10 वर्ष लढा देत आहेत. जर आत्तासुद्धा आम्ही आंबोली आणि चौकुळच्या कबलू बागाच्या जमिनी आहेत त्याचं समान वाटप आम्ही करू शकतो, पण तसं तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे.
आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं, ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं आहे? तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाही आहे. आणि त्याचा जो शासन निर्णय आहे, शासन निर्णय हा सगळ्यात हा 2023मध्येच झालेला आहे आणि हे 2025 आहे. 2-3 वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं? संदीप गावडेसारख्या एका सुज्ञ माणसाने असं बोलू नये. गेळेचा प्रश्न सोडवला, मग चौकुळ आणि आंबोलीचं काय झालं? तुमचे जे कोण नेते होते त्यांना चौकुळ आंबोली जमली नाही, गेळ्यात सोडवलं. म्हणून सांगतो, तिन्ही गावाचा निर्णय झालेला आहे. जर तुम्ही केलं तुम्ही केलं म्हणता, फक्त गेळेपुरतं केलं. मग आंबोली चौकुळचं मी उद्या सांगतो, केसरकरांनी येऊन तुम्ही दाखवा आंबोली आणि चौकुळचं केसरकरांनी केलं. मग तुमचे नेते सांगणार नाही, त्याच्यात आमचा सुद्धा सहभाग आहे. एका गावापुरते केलं काय? दोन गाव आहेत ना, एवढे मोठे गाव आहेत, आंबोली चौकुळ गेळ्याचे 10 पट मोठे गाव आहेत. कोणाच्या विधानसभेतला प्रश्न आहे? आमदाराला काय सांगायची गरज वाटली नाही काय संदीप गावडेंना?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.